राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. बातमी आहे देशाच्या राजकारणातली आणि बातमी आहे देशाच्या पंतप्रधानांची. narendra modi यांना बदलण्याच्या हालचाली चालू आहेत, हे मी नाही बोलत, खूप मोठमोठ्या न्यूज एजन्सीनी ह्या सगळ्या गोष्टींचा उल्लेख केलेला आहे, ह्या गोष्टींचा खुलासा केलेला आहे. विषय काय आहे, खरंच ह्या गोष्टींमध्ये तथ्य आहे का, दम आहे का, आणि हा विषय सुरू कुठून झाला, आपण हा विषय इथून चालू करूया. मित्रांनो, विषय आहे 2024च्या लोकसभा निवडणुकांची. 2024च्या लोकसभा निवडणुकांमध्ये उत्तर प्रदेश, राजस्थान, पश्चिम बंगाल, महाराष्ट्र, कर्नाटक ह्या ज्या आणि राजस्थान मी बोलतो, ह्या ज्या राज्यांमध्ये BJPला पाहिजे तसा परफॉर्मन्स मिळाला नाही, ह्या गोष्टीचं तर तुम्हाला माहिती असेलच. महाराष्ट्रामध्ये देखील BJPला खूप अपेक्षा नव्हत्या, परंतु एवढ्या कमी जागा मिळतील ही अपेक्षा तर अजिबात नव्हती. दुसरी गोष्ट, उत्तर प्रदेशमध्ये ज्या वेळेला प्रभू श्रीरामांचं मंदिर तयार झाल्यानंतर BJPला प्रत्यक्ष मोठ्या प्रमाणात अपेक्षा होत्या की उत्तर प्रदेशमध्ये भारतीय जनता पार्टीच्या 80 जागा होत्या, 80 पैकी 78-79 जागा ह्या हक्काच्या जागा आहेत, त्या मिळतील ह्या अपेक्षा, ही इच्छा किंवा असं त्यांचं स्वप्न होतं, परंतु असं बघायला मिळालं नाही. उत्तर प्रदेशमध्ये भारतीय जनता पार्टीला खूप मोठ्या प्रमाणात कमी जागा स्वीकारायला लागलेत आणि ह्या गोष्टींचा डेफिनेटली फटका बसलेला आहे. आता narendra modi यांचं पद जाण्याची शक्यता आहे किंवा narendra modi यांना बदलण्याच्या काही हालचाली चालू झालेल्या आहेत, ह्या बातमीचं काय तथ्य, ह्या बातमीचं तथ्य आपण सांगण्या अगोदर थोडंसं पाठीमागे जाऊया. 2-3 दिवसापूर्वी RSSचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी आपल्या नागपूरच्या एका भाषणामध्ये उल्लेख करताना बोलले की देशाचा सेवक म्हणजे narendra modi हे स्वतःला प्रधान सेवक बोलतात, तुम्हाला नेहमी बघायला मिळत असेल त्यांच्या भाषणांमध्ये. तर त्याच गोष्टीचा उल्लेख किंवा त्याच गोष्टीवरती बोट ठेवत मोहन भागवत यांनी हे सांगितलं की देशाचा सेवक हा संयमी असावा, द्वेष ठेवलेला नसावा किंवा कट कारस्थान करणारा नसावा. तर ह्याचं इनडायरेक्टली म्हणजे बोट हे narendra modi यांच्याकडे होतं. त्यांनी भरपूर गोष्टी काय काय बोलल्या. त्याच्यानंतर आज ऑर्गनायझेशन नावाच्या एका RSSच्याच एका मुखपत्रातून, म्हणजे जसं शिवसेनेकडे सामना नावाचं वृत्तपत्र आहे, तसं RSSच्या रिलेटेड एक ऑर्गनायझेशन आहे, त्या ऑर्गनायझेशनने असं लिहिलं आहे की आज बऱ्याचशा गोष्टींचा खुलासा केला त्यांनी की narendra modi यांच्यामुळे किंवा jp nadda यांच्यावरती खूप रोष आहे RSSचा, कारण पाठीमागच्या वेळेला jp nadda यांचं वक्तव्य फार गाजलं होतं. ते वक्तव्य अशा प्रकारचं होतं की jp nadda यांना प्रश्न विचारलेला एका न्यूज पेपरनी की अजूनही तुम्हाला म्हणजे BJPला RSS चालवतं का, तर त्याचं उत्तर त्यांनी देताना असं सांगितलं की BJP जेव्हा लहान होती त्यावेळेला डेफिनेटली RSSचा आम्ही आधार घेत होतो, RSS आम्हाला चालवत होतं, पण आता BJP आमची मोठी झालेली आहे, आता आम्हाला RSSची गरज नाही किंवा RSSनी चालवण्याची गरज नाही, आम्ही आता स्वतःच्या पायावरती उभे राहिलेलो आहोत. तर ह्या गोष्टीचा प्रचंड प्रमाणात राग म्हणा किंवा रोष RSSच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला बघायला मिळालं असेल लोकसभेच्या निवडणुकांमध्ये RSSचे कार्यकर्ते हे ॲक्टिव्ह नव्हते. मी तुम्हाला आधी हे एक व्हिडिओ बनवलेला की RSS आणि BJPचं का बिनसलं म्हणून आपल्या चॅनलवरती व्हिडिओ तुम्ही जाऊन नक्की बघा. तर RSS ह्या गोष्टी, RSSचे जे कार्यकर्ते आहेत ते ह्या इलेक्शनमध्ये ॲक्टिव्ह नव्हते. तुम्ही आता 2024च्या पंतप्रधान पदाची शपथ होती त्या दिवशी देखील बघितलं असेल, मोहन भागवत हे आज म्हणजे BJP आणि RSS आता काही नवीन आहे असं नाही, फार जुने, म्हणजे BJPला जन्माला घातलंच RSSनी. तर अशा व्यक्तीला मोहन भागवतांना BJPच्या पंतप्रधान पदाच्या शपथविधीच्या सोहळ्याला आमंत्रण दिलं होतं की नाही दिलं होतं ते मला नाही माहिती, परंतु दिसले तर नाही आहेत मोहन भागवत. मग ते का आले नाहीत किंवा त्यांना का आणलं गेलं नाही? अडवाणी सुद्धा होते, पण अडवाणींना देखील त्या कार्यक्रमाला आणलं नाही, स्वास्थ्य त्यांचं ठीक नाही म्हणून. परंतु खरंच त्यांचं किती आजारी असलं तरी ते येऊ शकले असते तिथं आणि गेले असते. परंतु ह्या सगळ्या बऱ्याचशा निगेटिव्हिटी गोष्टी पसरलेल्या आहेत. त्याच्यानंतर मोहन भागवत हे yogi adityanath यांच्याकडे गेलेले आहेत. आज ते 5 दिवसाच्या उत्तर प्रदेशच्या दौऱ्यावर आहेत. त्यांच्या संघाच्या मीटिंग आहेत किंवा काही त्यांच्या परेड वगैरे आहेत तिकडे 5 दिवसाच्या. त्या दौऱ्यामध्ये आदित्यनाथ यांची भेट घेतली त्यांनी आणि असं बोललं जातं की पंतप्रधानांच्या जागी yogi adityanath यांची निवड येणाऱ्या नेक्स्ट पंतप्रधान पदाच्या उमेदवारासाठी RSS हे रेकमेंड करू शकतं किंवा रेफरन्स देऊ शकतं. जसं narendra modi यांना 2013 साली RSSनीच हे केलेलं, रेफर केलेलं की narendra modi हे बेस्ट कॅन्डिडेट आहेत पंतप्रधान पदासाठी. परंतु असं होतं की नाही की बघा, लहान मुलगा जेव्हा मोठा होतो त्यावेळेला मोठा मुलगा बापाच्या म्हणण्यानुसार चालत नाही किंवा बापाच्या दिलेल्या मार्गानुसार चालत नाही असं आपण म्हणू शकतो. narendra modi यांना पंतप्रधान केलं RSSनी, परंतु आज RSSच्याच काही मागण्या किंवा RSSच्या विरोधात जाऊन narendra modi हे डिसिजन घेतात. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं महाराष्ट्राचा विषय निघाला. RSS Ajit पवारांना BJPमध्ये घेण्यावरती प्रचंड नाराज आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या लोकांनी RSSला शिव्या दिल्या, आमच्यावरती शिव्या दिल्या, तर तुम्ही अशा लोकांना पक्षामध्ये घेतलं तर आमच्या RSSचे कार्यकर्ते कशा काय ॲक्टिव्ह होतील किंवा कसे काय रिचार्ज होतील आणि तुमच्यासाठी काम करतील. त्या गोष्टी बऱ्याचशा गोष्टी घडल्या. पश्चिम बंगालमध्ये देखील भरपूर गोष्टी घडल्या. नुपूर शर्माच्या केसमध्ये देखील RSSने ऑर्गनायझेशननी बोलून दाखवले की नुपूर शर्मासारख्या एका हार्डकोर BJP कार्यकर्त्याला तुम्ही जेव्हा तिच्या नुपूर शर्मा यांच्याकडून एक चुकीचं वक्तव्य बाहेर आलेलं, चुकीचं वक्तव्य नव्हतं ते त्यांनी कोड केलेलं, एका पुस्तकातलं त्यांनी बोललेलं की ह्या पुस्तकामध्ये असं असं लिहिलेलं आहे. एवढं सगळं प्रूफ असताना देखील तुम्ही BJPने नुपूर शर्माला साईडलाईन केलं, पक्षामध्ये पदावरून काढलं आणि भर पब्लिकली तिच्या नुपूर शर्मा यांच्याबद्दल काय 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 BJPचे पदाधिकारी बोलले होते ते RSSला पटलं नाही. त्याच्यामुळे RSSचे कार्यकर्ते नाराज झाले. आणि ह्या बातमीमध्ये नक्कीच तथ्य आहे की RSS हे narendra modi यांना बदलण्याच्या विचारात आहे. परंतु ही 5 वर्ष जातील. ह्याच्या नंतरची जी निवडणूक होईल त्या निवडणुकांमध्ये BJPकडून किंवा RSSकडून yogi adityanath यांचं डेफिनेटली नाव पुढं येऊ शकतं पंतप्रधान पदासाठी. तर narendra modi यांना बदलण्याच्या हालचाली नक्की सुरू झालेल्या आहेत, पण या 5 वर्षामध्ये नाहीत, ह्याच्या येणाऱ्या काळामध्ये narendra modi यांच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. पण आता BJP आणि RSSचं कसं काय जुळतंय, कारण थोडेसे वादविवाद सुरू झालेले आपण म्हणू शकतो. पण मला वाटतं की आता BJPच्या अध्यक्षांची कार्यकाळ देखील संपलेला jp नड्डांचा, आणि jp nadda हे केंद्रीय मंत्री झाल्यामुळं BJPचा नेक्स्ट अध्यक्ष कोण होणार आहे हे ठरेलच. पण मला वाटतं की ह्याच्यामध्ये RSSची मनधरणी करायची असेल तर RSSच्या म्हणण्यानुसार किंवा RSSने दिलेल्या एखाद्या उमेदवाराला BJPचा अध्यक्ष करता येईल. जर असं झालं तर आपण नक्कीच म्हणूया की RSS आणि BJPचं पॅचअप झालेलं आहे. ह्या गोष्टीवरती तुमचं मत आणि प्रतिक्रिया काय कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.